रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्त्री म्हणजे केवळ आई, पत्नी, मुलगी एवढंच नाही, तर ती आहे संपूर्ण घराची धुरी. तिच्या विचारांवर, कृतींवर आणि तिच्या भक्तिपूर्ण श्रद्धेवर संपूर्ण कुटुंबाचा, घराचा आणि नशिबाचा आलेख अवलंबून असतो. आणि जेव्हा ही स्त्री तिच्या दिवसाची सुरुवात ही ब्रह्ममुहूर्तात करते, तेव्हा ती फक्त स्वतःच नव्हे तर घरातल्या प्रत्येक व्यक्तीचं भाग्य जागं करते. पण काय आहे हा ब्रह्ममुहूर्त? ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या सुमारे दीड तास आधीचा काळ. सकाळी चार ते साडेपाचच्या दरम्यानचा हा वेळ. ही वेळ साक्षात ईश्वराशी एकरूप होण्याची वेळ असते. यावेळी केलेली प्रार्थना, ध्यान आणि साधना हे हजारो पटीने जास्त फळ देतं. चला तर मग आपण ही पवित्र आणि उपयोगी माहिती एका सुंदर, अर्थपूर्ण आणि मनाला स्पर्श करणाऱ्या कथेमधून अनुभवूया, जेणेकरून ती केवळ लक्षातच राहणार नाही तर तुमच्या हृदयातही घर करेल. पण व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. एक गाव होतं, शांत आणि निसर्गाने नटलेलं. तिथे राहत होती सुमती, एक साधी, सोज्वळ, भक्तिमय गृहिणी. तिचं घर लहानसं होतं, पण मन मात्र मोठं. पती हरिदास शेतकरी होता आणि त्यांचं आयुष्य फार काही ऐश्वर्यानं भरलेलं नव्हतं. पण तरीही सुमतीच्या चेहऱ्यावर कधी चिंता दिसत नसे. सकाळी चार वाजले की त्या घरात काहीतरी अद्भुत घडायचं. त्यावेळेस सुमतीचा अलार्म नसायचा, पण तिचं मन ती वेळ जाणायचं. ती हळुवार उठायची. झोपलेली असतानाही तिचं अंतःकरण जागृत व्हायचं, कारण तिला माहीत होतं की ही वेळ फक्त तिला मिळालेली ईश्वराची भेट आहे. ती डोळे उघडण्याआधी हात जोडायची. कराग्रे वसते लक्ष्मी हा मंत्र म्हणत स्वतःचे हात पाय पाहायची. त्या हातातूनच तिचं कर्म सुरू व्हायचं. पाय जमिनीवर ठेवताना समुद्रे वसने देवी म्हणत भूमीला नमस्कार करून क्षमा मागायची. सुमतीचं घर खरं तर फारसं संपन्न नव्हतं, पण तिच्या मनात कोणताही तुटवडा नसे. ती रोज अंगण झाडायची, धूळ खरकटं काढायची आणि त्या स्वच्छतेने तिचं संपूर्ण घर हे उजळून जायचं. घरात अजून कोणी उठलेलं नसतानाही तिच्या हातात झाडू असायचा, पण हृदयात मंत्र असायचे. सुमती देवघरात जात असे. एक लाकडी देव देवारा, पण त्या देवारात असायची तिची श्रद्धा. ती दिवा लावताना म्हणायची, शुभं करोती कल्याणम, आणि तिच्या घरात प्रकाश दररोज नवा जन्म घ्यायचा. त्यानंतर ती तुळशीला अर्घ द्यायची. तुळशीच्या पायाजवळ गंध लावून दिवा लावताना तिचं मन असायचं लक्ष्मीच्या चरणाशी जोडलेलं. गावातल्या इतर स्त्रिया सकाळी उठत असताना सुमतीच्या घरातून धूप, दिवा, मंत्र आणि चहू दिशांनी पसरवणारा शुद्ध सुवास जात असे.
सुमती रोज स्वच्छतेने स्वयंपाक करत असे. चुलीवर पाण्याचा कलश ठेवताना ती श्रीराम श्रीराम म्हणायची. तिच्या मनात कधीही राग नसे किंवा थकवा नसे, कारण ती मानायची की मी अन्न शिजवत नाही, मी प्रसाद तयार करते. असं अन्न जेव्हा तिचा पती, तिची मुले खात असे, तेव्हा त्यात प्रेम, भक्ती आणि आशीर्वाद मिसळलेला असायचं. जेव्हा सुमतीला थोडा वेळ मिळायचा, ती शांत बसून ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी देवे नमः असं जपायची. तिला वाटायचं, हे जप म्हणजे फक्त शब्द नाहीत, तर ते माझ्या घराचे रक्षण करणारे कवच आहेत. ती जप करताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहायचे, पण ते दुःखाचे नव्हे, ते आनंदाचे आणि समाधानाचे अश्रू असायचे. सुमती दररोज घरातलं गंगाजल चारही दिशांना शिंपडायची. तिच्या वृद्ध सासू सासऱ्यांना वाकून नमस्कार करत ती त्यांच्या आशीर्वादाने स्वतःचं भाग्य हे सजवत असे. ती म्हणायची, मी लक्ष्मी नाही, पण लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या कृती करत आहे. स्वयंपाकातलं पहिला घास ती नेहमी कुत्र्यासाठी, दुसऱ्यासाठी घास कावळ्यासाठी, तिसरा घास हा गाईसाठी बाजूला ठेवत, असे तिच्या मुलाला तिने शिकवलं होतं. बाळा, या तिघांमध्ये आपल्या पूर्वजांचं, देवांचं अस्तित्व आहे. गावात लोक म्हणायचे, सुमतीच्या घराचं दार उघडल्यावर वाटतं की मंदिरात आलोय. एकदा गावात मोठा पूर आला. अनेकांची घरं वाहून गेली, शेत नष्ट झाली. सुमतीचंही घर त्याला अपवाद नव्हतं. घरातलं बरंच सामान हे वाहून गेलं, पण लक्ष्मी देवीसाठी सजवलेलं देवघर तसाच होतं. गावातले लोक हे विसरले नव्हते. ब्रह्ममुहूर्तात उठणारी सुमतीचं घर कसं काय वाचलं? तिच्या शेजारणीने विचारलं. सुमती, तुला कधीही काही झालं नाही, असं काय करतेस तू? सुमती फक्त हसली आणि म्हणाली, मी काही करत नाही, मी फक्त त्या वेळेला उठते जेव्हा ईश्वर जागा असतो आणि त्यांच्याशी बोलते, तेव्हा त्यांची कृपा माझ्यावर असते. सुमतीचं ते ब्रह्ममुहूर्ताचं साधन, तिची सेवा, तिचा जप, तिची शुद्धता या सगळ्यांनी तिच्या घरात एक दिव्य ऊर्जा निर्माण केली होती. तिच्या पतीचं काम वाढलं, मुलगा शाळेत पहिला आला आणि तिच्या अंगणात दररोज फुलं उमलू लागली. ती म्हणायची, लक्ष्मी येते सोन्याच्या पावलांनी नाही, ती येते साधेपणाच्या वाटेने. जर ती वाट स्वच्छ ठेवली, शांत ठेवली आणि भक्तीने भरली तर ती चुकत नाही. ही गोष्ट आहे सुमती नावाच्या स्त्रीची, पण ती खरं तर आपल्या आपापल्यातल्या प्रत्येक स्त्रीची एक झलक आहे. प्रत्येक स्त्रीमध्ये ब्रह्ममुहूर्ताची लक्ष्मी असते, पण तिचं खरं जागरण आहे ब्रह्ममुहूर्तात उठणं. ही केवळ एक कृती नाही, ती ईश्वराशी संवाद साधण्याची वेळ आहे. ही वेळ जेव्हा स्त्री आपल्या भक्तीने, नम्रतेने आणि कर्तव्याने भरते, तेव्हा तिच्या घरात श्रीमंती, शांती आणि समाधान आपण होऊनच येतं. ब्रह्ममुहूर्तात उठणाऱ्या स्त्रीच्या पावलाखाली लक्ष्मीचं घर असतं. ती उठते, दिवा लावते, मंत्र म्हणते आणि संपूर्ण घर तिच्या भक्तीने जागं होतं.
या कथेच्या प्रवासातून तुमच्यापर्यंत काही महत्त्वाचे संदेश हे पोहोचले असतीलच. चला तर मग आता त्या संदेशांना अधिक सखोलतेने समजून घेऊया, जिथे तुमच्या अज्ञानातून घडणाऱ्या चुकांची जाणीव होईल आणि त्यावर योग्य मार्गदर्शनही मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. स्त्रीने ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर कोणते काम केले पाहिजे? ती लक्ष्मीमातेची कृपा मिळवते आणि घरात समृद्धी नांदवतात. नंबर एक, डोळे उघडताना कराग्रे वसते लक्ष्मी हा मंत्र म्हणा. स्त्रीने झोपेतून जागे झाल्यावर त्वरित उडी न मारता किंवा जागेवरून न उठता क्षणभर डोळे मिटून हात जोडून देवाचं स्मरण करावं. कराग्रे वसते लक्ष्मी हा संपूर्ण मंत्र म्हणत आपल्या हातांवर लक्ष ठेवावं, कारण आपल्या हातातूनच कर्म निर्माण होतात. हा मंत्र फक्त शब्द नाही, तर लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती यांना यांना वंदन करणारी सुरुवात आहे. ज्यांचं पहिलं स्मरण चांगुलपणाचं असतं त्यांच्या दिवसाचा वाईटासाठी जागा राहत नाही, त्यांच्या दिवसात वाईटासाठी जागा राहत नाही. नंबर दोन, जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी भूमीला वंदन. झोपेतून उठून जमिनीवर पाय ठेवण्याआधी समुद्रवसने देवी पर्वतस्थान मंडळे विष्णुपत्नी नमोस्तुभे पादस्पर्श क्षमस्वे हा श्लोक म्हणत पृथ्वीला नमस्कार करावा. ही केवळ परंपरा नाही, ही नम्र नम्रतेची आणि कृतज्ञतेची शिकवण आहे. जी स्त्री भूमीला नमस्कार करते ती भूमी तिच्यासाठी सोनं उगवते. नंबर तीन, झाडू, स्वच्छता आणि अंगण. लक्ष्मी देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. ब्रह्ममुहूर्तात उठून स्त्रीने घरातील अंगण झाडणं ही अत्यंत शुभकृती मानली जाते. विशेषतः पूर्व दिशेला झाडणं, कारण पूर्व दिशेतून सूर्य येतो आणि त्याच दिशेने देवतेचे ऊर्जा प्रवेश करते. झाडूला देवता मानलं जातं, त्यामुळे झाडूला पाय लागणे किंवा त्यावर बसणे किंवा तो तिरका ठेवणे हे टाळा. स्त्री जेव्हा आदराने अंगण झाडते तेव्हा दरिद्रता आपोआप निघून जाते. नंबर चार, देवघराची स्वच्छता आणि दिवा लावणं. सकाळीच शांत वातावरणात देवघरात जाऊन दिवा लावावा, गंध ठेवावा आणि घंटा वाजवावी. देवघरात दिवा म्हणजे प्रकाश, म्हणजे ज्ञान आणि दिव्य शक्तीला आमंत्रण. स्त्रीने जर ही कृती शांततेने मंत्र म्हणत केली तर तिच्या हातूनच घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सत्वगुण जागृत होतो. नंबर पाच, तुळशीला अर्घ्य. तुळस ही घरातील देवता आहे. तिला सकाळी शुद्ध पाण्याने अर्घ्य द्या आणि दिवा लावा. तुळस म्हणजे लक्ष्मीचं रूप मानलं गेलं आहे. स्त्री ज्या भावनेने तुळशीची सेवा करते त्याच भावनेने तिच्या घरात सात्विकता नांदते.
तुळशीस अर्घ दिल्याने वंशवृद्धी, धनवृद्धी आणि घरात शांतता प्राप्त होते. नंबर सहा, चुलीसमोर बसून अन्न शिजवणं ही साधना. स्वयंपाकघर म्हणजे देवी अन्नपूर्णेचं स्थान. ब्रह्ममुहूर्तात स्नान करून देवाचं नाव घेत स्त्रीने स्वयंपाक करायला सुरुवात केली तर तिच्या हातून तयार होणारे अन्न हे प्रसाद होतो. राम राम किंवा श्रीकृष्ण नाव घेऊन बनवलेलं अन्न हे शरीरासाठी नव्हे तर आत्म्याला सुद्धा पोषण देणारं असतं. अशा सात्विक अन्नात लक्ष्मी स्थिर होते. नंबर सात, घरात सुवास निर्माण करणं. चंदन, कापूर, धूप, अगरबत्ती यांचा सुवास घरात लावणं ही नित्यकर्म मानली गेली आहेत. सुगंधाने वातावरणात सकारात्मकता निर्माण होते. लक्ष्मी देवीला गुलाबाचा, चंदनाचा, केशराचा सुवास हा प्रिय आहे. ज्या घरात दररोज धूप देऊन वातावरण शुद्ध केलं जातं ते घर हे धन्य होतं. फक्त धनाने नव्हे तर सं संपत्तीने, समाधानाने आणि भक्तीने. नंबर आठ, मंत्रजप आणि मनाची शुद्धी. ब्रह्ममुहूर्त ही काळाची अशी वेळ आहे जिथे मन शांत असतं, विचार पवित्र असतात आणि आत्मा हा सजग असतो. यावेळी स्त्रीने डोक्यावर पदर घेतला, समोर दिवा लावून ओम श्रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा जपावा. हा मंत्र केवळ ध्वनी नाही, हे लक्ष्मीचं आवाहन आहे. हे केल्याने घरात नको असलेल्या खर्चाचा नाश होतो, नवनवीन मार्ग उघडतात आणि मनात ही शांती नांदते. नंबर नऊ, संपूर्ण घरात पाणी शिंपडणं आणि तोडगे. स्त्रीने संपूर्ण घरात गंगाजल किंवा तुळशी जल शिंपडणं हे फार प्रभावी आहे. हे पवित्र जल घरातल्या नकारात्मक लहरी, वाईट दृष्टी अवस्थेला नष्ट करतात. शिंपडताना शुभम भवतु असं म्हणत म्हणत राहावं. या क्रियेमुळे घरात वास्तुदोष कमी होतो आणि देवतेचे आशीर्वाद हे नेहमी टिकून राहतात. नंबर दहा, वृद्धांचा आशीर्वाद घेणं. घरात वृद्ध आहेत त्यांच्या पायांना हात लावून आशीर्वाद घ्या. वृद्धांचे आशीर्वाद हेच आपल्या कर्तव्यातील पुण्य साठवतात. जेव्हा स्त्री ही नम्रतेने, श्रद्धेने आणि वृद्धांची सेवा करते तेव्हा तिच्या पाठीशी असते लक्ष्मीची छाया. नंबर अकरा, संपूर्ण घराला प्रेमानं उठवणं. स्त्री फक्त स्वतः उठते तेव्हा घर जागं होतं, पण जेव्हा ती संपूर्ण घराला प्रेमाने, सौम्यपणे उठवते तेव्हा तिच्या बोलण्यातून ईश्वर प्रकट होतो. घरात सकाळी कुणावरही रांगवणं, रागवणं, कुरकुर करणं किंवा नकारात्मक वागणं हे देवी लक्ष्मीला बिलकुल आवडत नाही. स्त्रीने जर दिवसाची सुरुवात प्रेम, सौम्यता आणि प्रार्थनेने केली तर तिचं घर कधीही उसाड राहत नाही. नंबर बारा, पवित्र वस्त्र, केशर, सांभर म्हणजे आणि सात्विकता. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर स्नान करून स्वच्छ वस्त्र घालावं. शक्यतो पांढरं, पिवळं किंवा गुलाबी रंगाचा साडीचा पेहराव करावा. केस नीट विंचरावे, कपाळावर गंध लावावा, कुंकू घालावं. ही फक्त सौंदर्याची गोष्ट नाही तर ही एक शक्ती जागवण्याची प्रक्रिया आहे. ज्या स्त्रीचं कपाळ कुंकवाने सुशोभित असतं ती स्त्री लक्ष्मीच्या रूपात असते.
नंबर तेरा, गाय, कुत्रा, कावळा यांना अन्नदान. सकाळच्या अन्नापैकी थोडं अन्न कुत्र्यासाठी, थोडं कावळ्यासाठी आणि थोडं गाईसाठी बाजूला काढावं. या तिघांना दिलं जाणारं अन्न हे पूर्वज, देवता आणि निसर्ग या सगळ्यांना पोहोचतं असं मानलं जातं. अशा स्त्रीच्या घरात अन्नाचा कधीही अभाव होत नाही. नंबर चौदा, मुलांचे आणि पतीचे तोंड पाहिले उजाळ काढणं, म्हणजेच उठल्यावर सर्वप्रथम मुलांचे आणि पतीचे तोंड पाहणे. सकाळी उठून देवाचं दर्शन घेणं हे उत्तमच आहे, पण जर घरातल्या मुलांचं, पतीचं तोंड पाहिलं तर तेही खूप शुभ मानलं जातं. लक्ष्मी देवी म्हणतात, जिथे कुटुंबात परस्पर स्नेह, प्रेम आणि आदर आहे तिथेच मी बसते. नंबर पंधरा, गंध, सुवास आणि स्त्रीचा निखळ भाव. स्त्रीने सकाळच्या या काळात घरात फुलं ठेवणं, सुगंध टाकणं, भजन वाजवणं हे तिच्या भावविश्वाला उजळतं. तिच्या प्रत्येक श्वास हा भक्तिमय असेल तर तिच्या पावलांच्या मागे लक्ष्मी देवी असते. आता ज्या स्त्रिया घराच्या जबाबदाऱ्या सांभाळत बाहेरही नोकरी करतात त्यांच्यासाठी वेळेचं व्यवस्थापन आणि प्रत्येक गोष्टीत समतोल साधणं हे नक्कीच आव्हानात्मक असतं. अशा स्त्रियांनी कोणते उपाय करावेत हे आपण पाहूयात. नंबर एक, डोळे उघडताच कराग्रे वसते लक्ष्मी मंत्र म्हणायचा. जाग होताच दहा सेकंद डोळे मिटून हात पाहत हा मंत्र म्हणावा. हे लक्ष्मीला आमंत्रण मानलं जातं. जमीन स्पर्श करून माता भूमीची क्षमा मागावी. फक्त दोन मिनिटात देवघरात दिवा लावावा व नमस्कार करावा. थोडीशी मनामध्ये मंत्र म्हणत जी तुम्ही नेहमी म्हणता आणि थोडा वेळ देवाचं नामजप करावं. हे सर्व तुम्ही फक्त पाच मिनिटं केलं तरीही पुरेसं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे देवाचं नाव घेणं, तेही तुमच्या ओठावर असलं पाहिजे. घरामध्ये देवघरात दिवा लावा आणि नमस्कार करा. तोंडात गोड वाणी, मनात गाणी. देवाची सकाळी उठल्यावर पहिला शब्द हा गोड बोला आणि देवाचे आभार मानावे. याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. पाण्याचा तांब्या ठेवून कामाला निघावं. घराच्या मुख्य दरवाजाजवळ पाण्याचा एक तांब्या ठेवावा. जर शक्य असेल तर तो दिवसभर तसाच राहू द्या. हे वास्तू प्रकाराने धनलाभासाठी उपयोगी ठरतं. एक छोटीशी पण प्रचंड शक्तिशाली सवय, सकाळी उठून तीन वेळा देवाचं नाव घेऊन मनात सकारात्मक विचार करणे, हे दहा सेकंदाचं कर्म पूर्ण आयुष्य बदलू शकतं. वेळ कमी असला तरी श्रद्धा मोठी असली तर देव आनंदी होतोच. फक्त रोज फक्त दोन ते पाच मिनिटं मनपूर्वक या गोष्टी केल्या तरी ब्रह्ममुहूर्ताचं पुण्य हे लाभू शकतं. मित्रांनो, ब्रह्ममुहूर्त ही केवळ फक्त एखाद्या साधू संताची नव्हे तर गृहिणीला मिळालेली एक दिव्य संधी आहे. एक स्त्री जर ब्रह्ममुहूर्तात उठते तर ती केवळ दिवसाची सुरुवात करत नाही, तर ती आपल्या कुटुंबाच्या भाग्याची स्थापना करते. तिच्या हातून स्वच्छता, देवपूजा, मंत्रजप, भोजन तयार होणं या साऱ्या गोष्टी लक्ष्मी देवीला आमंत्रण देणाऱ्या असतात. आजपासूनच आपण संकल्प करूया की आपणही आपल्या घरात अशी एक ब्रह्ममुहूर्ताची लक्ष्मी बनूया. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल, माहिती थोडीशी जरी तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.